36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी पोलीस स्टेशन कुऱ्हा येथे तक्रार दिली असता तक्रारकर्ता शंकर लक्ष्मणराव तायडे, वय 56, व्यवसाय शेती, राहणार अडगाव, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती यांना जबानी रिपोर्ट दिला की माझे रोटाव्हेअर शक्तिमान कंपनीचे रोटाव्हेअर आणि किंमत 70,000 रुपये व ताडपत्री 3,000 रुपये अशा 73 हजारांचे कोणीतरी अज्ञात चोरानं चोरून नेलं अशी तक्रार मिळताच अमरावती गुन्हे शाखा पथक पोलीस तात्काळ आरोपीला शोधण्यासाठी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी हा रोटाव्हेअर ते उचलण्यासाठी वापरण्यात आलेले ट्रॅक्टर हे अंजनसिंग येथील बैल बाजार मागील फॉरेस्ट एरियामध्ये लपून ठेवलेला होता आणि रात्रीच त्या रोटावेअरची विल्हेवाट लावणार याची गुप्त माहिती कळताच सदर गुन्हेगारी आरोपी नामे संदीप गोवर्धन कोरडे, वय वर्ष 30, राहणार अंजनसिंगी, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती या आरोपीला स्वराज्य कंपनीच्या ट्रॅक्टर आणि रोटावेअरसह विचारपूस करून आरोपीला गुन्हे शाखा पथक पोलीस यांनी 3,70,000 रुपये किमतीचा मुद्देमालसह ताब्यात घेतलाय. आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक अमरावतीचे विशाल आनंद यांनी सर्व पोलीस ठाणे प्रभारी यांना शेती अवजारे चोरी रोखण्याबाबत तसेच अशा चोरी करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे नोंद करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत अमरावती ग्रामीण तसेच संतोष खांडेकर उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग चांदूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनुप वाकडे, ठाणेदार पोलीस स्टेशन कुऱ्हा, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक विकास बिरे, योगेश लाड आणि police head constable Umesh Waghmare, police constable Sagar Nimkar, ASI Anil Thanedar, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर अनुप वाकडे, पोलीस स्टेशन कुऱ्हातर्फे नागरिकांना आवाहन केलेलं आहे. आदेशाने शेतीविषयक व अवजारे चोरी संशयित असल्यास किंवा आढळून आल्यास त्यासंबंधी तात्काळ माहिती कुऱ्हा पोलीस स्टेशन येथे देण्यात आली आहे. सदर आरोपी पोलिसांनी रोटावेर चोरी अवघ्या 5 तासामध्ये आरोपीला अटक केली आहे. पोलीस पथकाचे या प्रयत्नाला यश प्राप्त झालं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर नंदकिशोर मते, तिवसा.